पान दिसतं की नाही? बघ बघ, माझे केस काळे भोर झाले. अगं नेत्रा, माझ्या चेहऱ्याच्या सगळ्या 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 सुरकुत्या गेल्या. हे बघ बघ, वाटतं की नाही तरुण तरुण वाटतं की नाही?
काय झालं? डोकं फिरलंय का तुमचं?
काय?
का म्हातारा?
तुला सोडणार नाही, तुला सोडणार नाही.
मनाची नाही तर जनाची तरी आठवी. ही अशी वेगवेगळी सोंग घेऊन हा चांगल्या चांगल्या लोकांच्या घरात घुसतो आणि त्यांच्या पोरीबाई फरक पळवतो तिच्या.
किती भयंकर माणूस आहे हा.
खूप मोठ्या संकटातून वाचले मी आज.
कार्टे, हे वाक्य त्या वाक्याच्या आधी होतं. ते घेतलेले आहेत.
वा वा वा.
मांडी आठवते की नाही?
नाही.
बरं, गाल गुच्छे देखील घेतलेले आहेत.
काय सांगता?
गुच्छे आठवतात?
नाही.
गाल तरी आठवतो, स्वतःचा गाल आठवत नाही.
नाही. नाही, लहानपणीचं काही आठवत नाही, पण आता आठवलं की तुमचा चेहरा का ओळखीचा वाटतोय ते.
अच्छा, हा, आठवायला लागला ना?
हो.
चला, एक काम झालं.
हो.
चला, एक काम झालं. सरकारी कामाला अडथळा आणला, त्या जेलमध्ये आतमध्ये टाकला, त्याला बसत बसा.
ए!
तर मित्रांनो, आपण प्रत्येक वेळी अ, नाटकांचे नवीन नवीन नाटकांचे आपल्याला एक भेटीसाठी घेऊन येतो आणि अ, आपले मराठी नाटकं तर आत्ता म्हणजे भरपूर सुपर डुपर हिट चालूच आहे. तर एक नवीन नाटक आपल्या भेटीला येते रंगभूमीवरती, म्हणजे भ्रमाचा भोपळा. आणि त्यातीलच आपल्या म्हणजे भरपूर कलाकार आहेत अ, ह्या नाटकामध्ये. त्यातीलच एक मराठमोळी आपली वडील आणि मुलांची जोडी आहे, म्हणजे सुनील तावडे सर आणि शुभंकर तावडे सर. तर सर, तुम्ही सांगा की म्हणजे हे जे नाटक आहे ते जुनं म्हणजे नाटक असं आम्हाला कळलं आहे, तर नाटकाबद्दल सांगा, तुमचे कॅरेक्टर आहे त्याच्याबद्दल सांगा.
तुम्ही सांगा.
नाही, मी नाटक जुनं आहे. ज्या नाटकामध्ये मी अधिक काम केलं आहे ते त्यावेळी राजा गोसावी करायचे आणि त्यावेळी मी जी भूमिका करायचो ते आता वरद करतो आणि मी राजा गोसावीची भूमिका करतो. आणि ह्या नाटकाविषयी सांगायचं झालं तर स्लॅपस्टिक कॉमेडी तशी म्हणता येणार नाही, पण एक फार्सिकल त्याला टच दिला आहे विजय केंकरे यांनी. आणि सध्या परिचित असलेले काही कलाकार आहेत जे आपले विनोदी म्हणून त्यांना वाखाणण्यात येतं, ते संजय नार्वेकर आहेत. आणि त्यांची कारण पूर्वीची स्टाईल ऑफ ॲक्टिंग, त्या विनोद करण्याची पद्धती आणि आत्ताच्या विनोद करण्याची पद्धती याच्यामध्ये थोडासा बदल झाला आहे. त्यामुळे काही प्रमाणात हे नाटक हे नवीन लोकांना आवडेल असं केलेलं आहे, जुनं असलं तरी.
अ, मी यात अरविंद म्हणून कॅरेक्टर ते करतो. तो म्हणजे ह्यांची जी एक मुलगी असते नेत्रा, तिचा प्रियकर असतो. तर हे नाटक जरी जुनं असलं तरी ह्याच्यातला जो विनोद किंवा ह्यातले सिच्युएशन जे काय आहेत ना, ते कुठल्याही पिढीला कुठल्याही एरामध्ये ते तसेच फनी वाटणार, कारण की त्या त्या प्रकारचे त्यांनी ते सिच्युएशन आणलेले आणि ते सिच्युएशन आता आम्ही कसं प्ले करतोय किंवा आत्ताच्या पिढीला कसं आवडेल किंवा आत्ताच्या जनरेशनला पण कसं आवडेल त्या हिशोबाने करतोय. आता आता काम करायला पण जी लोक आहेत ते खूप आत्ताच्या पिढीला केटर करतात, आत्ताच्या पिढीला ते रिलेट करू शकतात आणि आम्ही तशा प्रकारे थोडं ठेवलं. सो जरी जुनं नाटक असलं तरी खूप फ्रेश टेक आहे ह्याचा आणि अं, विजय केंकरेंनी ज्या प्रकारे ह्याचं स्ट्रक्चर केलेलं आहे ते खूप फास्ट पेस्ड आणि त्याच्याबरोबरच खूप एंटरटेनिंग पण होतं.
आपण बघतोय जसं की म्हणजे बरीच लोक आहेत नाटकामध्ये, म्हणजे आता खूप कमीच अशी नाटकं असतील की ज्याच्यामध्ये दहा लोक आणि म्हणजे किंवा सात आठ लोक अशा पद्धतीने नाटक असेल आणि ते म्हणजे लोकांना पण तशी बघायची इच्छा असते, कारण एक दोन जणांमध्ये लोक पण थोडं नंतर कंटाळतात की बाबा तीच दोन कॅरेक्टर आहेत.
बरोबर बरोबर.
तर त्याबद्दल काय सांगाल की इतकी लोक आहेत आणि कशा पद्धतीने म्हणजे?
नाही, मी हे तर नाही सांगणार की एक माणूस दोन माणूस मध्ये कदाचित लोक कंटाळू शकतील. अं, जर संहिता आणि एकंदरीत सादरीकरण खूप चांगलं असेल तर एक चेअर जरी ठेवली आणि आवाज येतोय फक्त वाक्यांचा तरीही लोक इंटरेस्टिंगली बघू शकतात, जर खरंच चांगलं असेल तर. आत्ता फार लोक आहेत, खूप लोक आहेत आणि खूप कॅरेक्टर्स आहेत, खूप गडबड गोंधळ आहे आणि तीच मजा आहे या अख्ख्या नाटकाची, भ्रमाच्या भोपळाची. आणि जुनं नाटक असल्यामुळे ना ती रिस्क घे घेता येत होती की भरपूर लोक आहेत, भरपूर कॅरेक्टर्स आहेत, पण ह्यातलं असं आम्ही एकही कॅरेक्टर असं नाही की जे काढता येईल की हे कॅरेक्टर नसतं तरी चाललं असतं किंवा हे कॅरेक्टर आपण हे कॅरेक्टर नको, खूप लोक होत आहेत असं कधी होत. आणि त्या त्या कॅरेक्टरच्या त्या त्या प्रकारच्या म्हणजे ती ताकद आहे त्या कॅरेक्टरची आणि सगळे ऍक्टर्स ते ते कॅरेक्टर जगतात आणि ते जस्टिफाय करतात.
सुनील सर, तुम्ही आधी पण म्हणला की हे मी केलेलं आहे, तर तेव्हाचे जे प्रेक्षक असेल किंवा तेव्हाचं जे नाटक असेल आणि आत्ताचं म्हणजे असं काय फरक असेल की जे प्रेक्षकांना आपल्याला?
प्रेक्षकांना म्हणजे माझ्या त्यांना विनोद साधा सोपा फार्स किंवा म्हणजे झोपी गेलेला जागा झाला किंवा बबन प्रभूंची बरीच नाटकं आहेत, पळापळा कोण पुढे पुढे तो, या प्रकारचा फार्स लोकांना फार्स लोकांना आवडायचा. त्याच्यामध्ये पण गडबड गोंधळ असं फार्सिकल टच होता. पण आताची विनोद पूर्ण बदलला आहे, तो जास्त काय म्हणतात त्याला, मॅडनेसकडे गेलेला आहे. <clears throat> म्हणजे बऱ्याच गोष्टीत मॅडनेस तुमचा कसा आहे तो लोकांना आवडतो, तर त्या पद्धतीने याच्यात भरपूर भरलेला आहे मॅडनेस, म्हणजे जो वेषांतरामध्ये पण वेषांतरामधून पण सादर केलेला आहे. जरी तो तसाही केलेला असला, जो म्हणजे फार्सिकलमध्ये जनरली वेषांतरामध्ये घडतात विनोद, पण <clears throat> याच्यामध्ये सुद्धा काही लॉजिकचा विचार केलेला, मी लॉजिक काही फार्समध्ये विचारात घेतलं जात नाही फार त्याचं, पण याच्यातही लॉजिकचा विचार केला नसला तरी काही प्रमाणात लॉजिक धरून केलेला आहे. त्यामुळे नवीन लोकांना आवडेल, आत्ताच्या जनरेशनला हे खूप आवडेल अशीच याची मांडणी आणि काय म्हणतात त्यांना, तू म्हणाला स्ट्रक्चर केलेलं आहे.
स्ट्रक्चर केले.
पहिला तर शो झालाय, तर लोकांची प्रतिक्रिया तुमच्यावर पोहोचली असेल, तर मग ती कशी प्रतिक्रिया होती?
हो, खूप खूप म्हणजे आम्हाला अ, तेवढं एक्सपेक्टेड नव्हतं. ज्या प्रकारचं म्हणजे बुकिंगही खूप चांगलं होतं, लोक पण भरभरून अ, खूप चांगला प्रतिसाद देत होते आणि आम्हाला सगळ्या कॅरेक्टर्स बद्दल खूप चांगलं बोलत होते की की कुठलंच कॅरेक्टर असं नव्हतं वाटलं की हा थोडंसं उन्नीस बीस आहे. सगळ्यांनीच च- चौकी चक्के मारलेले आहेत आणि सगळ्यांना सगळे इन्स्टन्सेस आवडत आहेत, काय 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 घडतंय ते सगळं आवडत आहे. आणि एकाच प्रकारचं असं नाही की फक्त थोडं फिजिकल कॉमेडीज होते तीच फक्त आवडते किंवा काय. अं, आत्ता म्युझिकचं पण टायमिंग खूप इंटरेस्टिंग येतं, त्याच्यानंतर काही लुक्स इंटरेस्टिंग येतात, कोणी एक प्रकारचं वेषांतर करतं ते खूप इंटरेस्टिंग आहे. छोट्या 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 भरपूर गोष्टी.
कॉस्ट्युम्स वगैरे पण खूप कमाल आहेत काय.
हा, हो,
आणि शेवटचा प्रश्न होता की तुम्ही दोघं एकत्र नाटक करता, लाईव्ह परफॉर्मन्स असतो, तर काय मजा आहे?
हा, काय काय मजा ते,
हा, म्हणजे आम्ही जे घरी मजा करतो ते इकडे येऊन करतो.
हा ते इकडून आता करतोय.
म्हणजे आम्ही तसा कोऑर्डिनेशन आहे आमचं, टायमिंगचं सेन्स असल्यामुळे दोघांनाही, त्यामुळे इथे काही गोष्टी तो मला सजेस्ट करतो, काही मी त्याला सजेस्ट करतो, पण असं आम्ही धरून केलं, कारण आमच्या अंगातच आहे ते की कॉमेडी सेन्स, कॉमेडीचा सेन्स लागतो तो,
हा.
तेच परत दे.
म्हणजे रिदमचा सेन्स, टायमिंगचा सेन्स तो आहे आमच्याकडे. म्हणजे याच्याकडे तर लहानपणापासून आहे आणि मी बऱ्याच गोष्टींकडनं, बऱ्याच विनोदी कलाकारांकडनं तो शिकलो.
शेवटला सर तुम्ही काय अपील कराल लोकांना की हे नाटक म्हणजे बघायला या आणि म्हणजे त्याबद्दल थोडंसं प्रेक्षक
नाही, मला मी तर प्रेक्षकांना म्हणजे मला असं वाटतं की आत्ताचं प्रेक्षक खूप हुशार आहे आणि नाटकावरती भरभरून प्रेम करत आहे, तर ते तसंच प्रेमच राहू दे. आणि हे हे जे प्रेम आहे, हा जो इंटरेस्ट आहे आणि जो सपोर्ट आहे प्रेक्षकांचा नाटकाबाबत, अ, मराठी नाटकांचा, तर तो तसाच राहू दे. आणि तो फक्त इंटरेस्ट ठेवला तर तुम्ही ऑलरेडी आमचं थिएटर भरालच. आणि आमच्या बरोबर इतरही नाटक बघा जाऊन, कारण की मराठी नाटकं आता खूप चांगली चाललेली आहेत, खूप चांगले, खूप प्रेक्षक खूप चांगला प्रतिसाद देत आहेत.
खूप चालले आणि खूप प्रेक्षक प्रतिसाद खूप देत आहेत, कारण आम्ही पण बघतोय खूप.
सो या भरभरून बघा आणि खूप मजा करा, कारण की भ्रमाचा भोपळा अत्रेंनी ते ज्या प्रकारे लिहिले ते तर मी तर म्हणतो आत्ताच्या पिढीने तर बघितलंच पाहिजे की अशा प्रकारचे लिखाण पण, म्हणजे जुनं लिखाण जरी असेल तरी आत्ताही ते किती रिलेटेबल वाटतं, आत्ताही ते किती फनी वाटतं आणि नवीन वाटतं.
नवीन.
आणि लेखणीतली मजा काय आहे, आता फक्त अं, मी असंच करतो, मी तसंच करतो, हे जरी वाचलं जरी ना तरीही तुम्हाला हसू येईल अशा प्रकारे लिहिलेलं आहे.
येस,
सो या आणि धमाल.
नक्की या या नाटकाला. आपल्या जवळच्या जेव्हा पण अ, नाट्यगृहात लागेल तुम्ही बघा आणि अ, त्यांच्या पेजला प्रतिक्रिया आणि त्यांना पण प्रतिक्रिया कळवा. Thank you.